चर्चेत असलेले राष्ट्रवादीचे आमदार Sangram jagtap यांनी आज अजित पवारांची भेट घेतली आहे. राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षाच्या बैठकीवेळी ही भेट झाली आहे. या बैठकीत अजित पवारांनी आमदार Sangram jagtap यांचं नाव न घेता नाराजी व्यक्त केली आहे. आपल्या बोलण्यामुळे जाती जातीत वाद होता कामा नयेत, पक्षाच्या विचारधारेला ठेच पोहोचता कामा नये अशा सूचना नेत्यांना देण्यात आल्या. दरम्यान बैठकीनंतर अजित पवारांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. जगताप यांना नोटीस पाठवण्यात आली आहे, त्यावर ते उत्तर देतील असं अजित पवार म्हणाले. तर या नोटीसवर आजच्या बैठकीत चर्चा झाली असं जगताप म्हणाले. यापेक्षा अधिक काही बोलणं जगताप यांनी टाळलंय. तर आजच्या बैठकीनंतर तरी जगताप यांची प्रक्षोभक वक्तव्य थांबणार आहेत का पाहणं महत्त्वाचं आहे.
त्या संदर्भामध्ये आम्ही नोटीस त्याला काढली, आता तो त्याचं उत्तर देणार. नोटीस काल का परवाच त्याला त्या बाबतीमध्ये गेलेली आहे. आणि आज <clears throat> मी सगळ्यांना आव्हान केलं की तुमच्या माझ्या Maharashtra मध्ये कधी अशा पद्धतीनं <clears throat> वेगवेगळ्या समाजामध्ये एवढं असं अंतर पडलेलं आपण कधी पाहिलं नाही. आता प्रत्येक समाजाने काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे.
पक्षाचा मेळावा होता. याच्यामध्ये आता ज्या निवडणुका आहेत त्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगर परिषद असतील, याच्या संदर्भात एक आढावा आणि पुढची एक कशी दिशा असली पाहिजे याच्यावर एक विचारविनिमय करण्याकरता आज संबंध Maharashtra तला मेळावा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला. तुम्ही जो काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेते मंडळींची झालेली आहे, विशेषतः अजितदादांची देखील झालेली आहे आणि त्याच्या बाबतीमधलं जे काय असेल ती चर्चा आमच्या अंतर्गत ही झालेली आहे.
आता बातमी येते बीडमधून.